सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि बीड जिल्हा अचानक स्पॉटलाइट मध्ये आला. वर्षानुवर्ष इल्लीगल कामं चालणाऱ्या बीडवर अचानक सर्वांचं लक्ष लागल्यानं अनेकांची तारांबळ उडाली. बीड प्रकरणावरून प्रशासनाला धारेवर धरणाऱ्या नेत्यांमध्ये खासदार बजरंग सोनावणे यांचं नाव सुद्धा आहे. पण नुकतंच या प्रकरणात बजरंग सोनावणे आणि एका पोलीस अधिकाऱ्याचे चाललेले वाद आपण पाहत आहोत. सोबतच नुकती त्या पोलीस अधिकाऱ्याची बदली झाली आहे. या मागचं नक्की प्रकरण काय आहे आणि कोण आहे तो पोलीस अधिकारी, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे संतोष देशमुख यांची काही दिवसांपूर्वीच हत्या करण्यात आली. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं हा तपास सीआयडी कडे देण्यात आला. तसेच या संबंधी एका एसआयटीचीही स्थापना करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना बजरंग सोनावणे म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांनी थातूर मातूर चौकशी केली. आतापर्यंत सात पैकी चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. अजूनही काही लोक फरार आहेत. आरोपींसह त्यांना मदत करणाऱ्या सर्वांना कडक शासन झालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. खंडणी गोळा करण्याच्या प्रकरणात कोणी अडथळा आणण्याचा प्रयत्न केला तर त्याचे काय हाल होऊ शकतात हे दाखवण्यासाठी संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असा आरोप खासदार बजरंग सोनावणे यांनी केला. तसंच पुरोगामी जिल्हा असलेला बीड माफिया राज असलेला जिल्हा झाला. जिल्ह्यात फोफावणाऱ्या अवैध धंद्यांना काही राजकीय लोकांनी खतपाणी घातलं असाही आरोप त्यांनी केला. ज्या गाडीनं वाल्मिक कराड पुणे सीआयडी कार्यालयात शरण गेला ती गाडी अजित पवार मस्साजोगला देशमुख कुटुंबियांच्या भेटीला गेले होते, त्यावेळी त्यांच्या ताफ्यात होती असा दावा त्यांनी केला. सोबतच हत्या प्रकरणानंतर अकरा डिसेंबरला वाल्मिक कराड उज्जैनवरून परळीकडे निघाला. त्यानंतर बारा डिसेंबरला तो परळीत होता. अनेक ठिकाणी त्यानं प्रवास केला. एका ठिकाणी पोलीस यंत्रणा आणि कराडची भेटही झाली. तसंच नागपुरात राज्य मंत्रिमंडळ विस्तार होत असताना पंधरा डिसेंबरला सुद्धा वाल्मिक कराड नागपुरातच होता असा दावा करत या दोन्ही वेळी पोलिसांनी त्याला अटक का केली नाही असा सवालही त्यांनी केला. आता खासदार बजरंग सोनावणे आणि पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांच्यातील प्रकरण सध्या गाजतंय, तर याची सुरुवात नक्की कुठून झाली? तर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पारदर्शकता नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनावणे यांनी केला. तसंच दोन पोलीस अधिकाऱ्यांवर देखील सोनावणे यांनी गंभीर आरोप केले. तसंच आरोपींना बीडमध्ये का ठेवलं आहे, चौकशीसाठी पुण्याला न्या अशी मागणी बजरंग सोनावणे यांनी केली. बजरंग सोनावणे म्हणाले, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात तपासासाठी एसआयटी गठीत करण्यात आली आहे. या एसआयटी मध्ये देखील बाहेरचे अधिकारी असतील तर तपास निष्पक्ष होईल. संतोष देशमुख यांच्या भावाला पोलीस संरक्षण द्यावं ही मागणी होती. आता ती मागणी पूर्ण झाली आहे, हे योग्यच आहे. दोन पोलीस अधिकाऱ्यांवर बजरंग सोनावणे यांनी गंभीर आरोप केले होते. गणेश मुंडे आणि दराडे नावाचे अधिकारी ड्युटीवर नव्हते, ते सीआयडी ऑफिसला काय करत होते असा सवाल सोनावणे यांनी केला.
दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांचे फोन कॉल तपासण्याची मागणी त्यांनी केली. बाळराजे दराडे यांचं पोलीस स्टेशन बीड ग्रामीण आहे, मग ते सीआयडी ऑफिसला काय करत होते? गणेश मुंडे हे आरोपीच्या संपर्कात होते. दराडे यांचं पोलीस स्टेशन दुसरीकडे आहे, मग ते सीआयडी ऑफिसला काय करत होते? त्यांचे फोन कॉल तपासा, सगळ्या गोष्टी समोर येतील असंही ते म्हणाले. बीड जिल्ह्यात विशिष्ट समाजाचे अधिकारी आहेत. हे बीड बाबत काय घडतंय माहित नाही. पोलीस यंत्रणेचं बोलायचं झालं तर सगळी मलाईदार पदं त्यांना मिळत आहेत. बीड जिल्ह्यातील मागच्या घटना बघता जनतेला वाटत आहे की हा खटला बीड जिल्ह्याचा नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर चालावा, तो फास्ट ट्रॅकवर चालावा अशी देखील माझी मागणी आहे. तेलंगणा किंवा कर्नाटक राज्यात हा खटला चालवता जावा अशी मागणी आहे. पोलीस स्टेशनला आणलेल्या नव्या पलंगाविषयी बोलताना बजरंग सोनवणे म्हणाले, पोलिसांनी आराम करावा, मात्र ड्युटीच्या वेळेत हे नव्याने ऐकत आहे. पोलीस स्टेशनला पोलीस झोपतात हे माझ्या तरी ऐकण्यात नाही. पोलीस आराम घरी किंवा रेस्ट हाऊसला करत असतात. पोलीस स्टेशनला आराम करतात हे मी पहिल्यांदा ऐकतोय. बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष पाहायला मिळतोय. शहरात प्रेस ग्रुप नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपमध्ये जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्ह्यातील सर्व पोलीस कर्मचारी, महसूल कर्मचारी आणि पत्रकार बांधव आहेत. ते आपल्या विचारांची देवाणघेवाण याच ग्रुपवर करतात. मात्र बजरंग सोनवणे यांनी गणेश मुंडे आणि इतर एका पोलीस अधिकाऱ्याच्या चौकशीची मागणी करतात. रात्री सात वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांनी या ग्रुपवर एक वादग्रस्त पोस्ट करून एक नवीन वाद निर्माण केलाय. त्यामुळे या ग्रुपमध्ये असलेले स्थानिक गुन्हे शाखेचे प्रमुख उस्मान शेख यांनी त्यांना त्या ग्रुपवरून डिलीट केलं. मात्र काही वेळातच हा ग्रुप ऍक्टिव्ह असल्यामुळे यावरती पत्रकार आणि पोलीस यांच्यामध्ये या पोस्टवरती चर्चा झाली आणि या नव्या वादाला सुरुवात झाली. आता ही पोस्ट नक्की काय होती? तर या पोस्टमध्ये होतं, जर मी पत्रकार परिषद घेतली तर या बीडच्या खासदाराची चड्डी सुद्धा जागेवर राहणार नाही. या आशयाची पोस्ट पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांनी या ग्रुपवरती केली होती. गणेश मुंडे हे बीडमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. बीड पोलिसांचा एक अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपवर ही पोस्ट शेअर करण्यात आली. यावर रविवारी पुण्यामध्ये आयोजित जन आक्रोश मोर्चामधील भाषण करताना बजरंग सोनवणे यांनी गणेश मुंडेच्या या पोस्टवर प्रतिक्रिया दिली. प्रेस घे, माझं काय उघड पडायचंय ते पडू देत, तू प्रेस घे असं आव्हान बजरंग सोनवणे यांनी दिलं. यानंतर खासदार बजरंग सोनवणे यांच्याबाबत वादग्रस्त पोस्ट टाकणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याची बदली करण्यात आली. खासदार बजरंग सोनवणेंनी आवाज उठवल्यानंतर अखेर वादग्रस्त पोलीस अधिकारी गणेश मुंडे यांची बदली करण्यात आली. वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तडकाफडकी बदली झाल्याचं बोललं जातंय. गणेश मुंडे यांची पुणे नियंत्रण कक्षाला बदली करण्यात आली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्याबद्दल वादग्रस्त पोस्ट केल्यानंतर संपूर्ण राज्यभरातून या पोलीस अधिकाऱ्यावर रोष व्यक्त होत होता. व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून त्याने एक वादग्रस्त पोस्ट केली. दरम्यान आता राज्य सरकारनं त्यांना बीड जिल्ह्यातून हटवलं असून त्यांची बदली पुण्यात केली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.